नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. हर हर महादेव. शिवपुराण काय आहे, ते कशासाठी सांगितलं गेलंय? तोडगे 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 म्हणजे शिवपुराण आहे का? अशी सगळी प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात. मुळात काय असतं, जेव्हा आपण संकटाच्या मध्ये अडकलेलो असतो तेव्हा त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपण शोधू लागतो. आणि जेव्हा असा मार्ग शोधू लागतो तेव्हा जवळातला जवळचा मार्ग जो कोणी सांगेल, ज्याला आपण शॉर्टकट म्हणतो, तो शॉर्टकट आपल्याला जो देईल तो खरा पुराणवेत्ता कथाकार असं वाटू लागतं. आणि म्हणून अशा तोडग्यांच्या माध्यमातून ईश्वर आपला करता येऊ शकेल आणि त्याच्याकडून आपल्याला आपल्या आयुष्यातील हवे ते बदल करता येऊ शकतील असं आपल्याला वाटत असतं. तसं नसतं. मुळात एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला जी सुख मिळतायत ती देवाची कृपा नाही आहे. आपल्याला जी सुख मिळतायत ते आपलं पुण्यसंचय आहे आणि त्या पुण्यसंचयाचं फळ आहे. देवाची कृपा काय असते? देवाची कृपा आपल्या अंतरंगाला बदलत असते आणि आपण सुखाच्या नादाला लागून पुण्य फळ मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे आपल्या खात्यावर असलेली सगळीच्या सगळी रक्कम कोणतीही न टाकता काढून घ्यायचा प्रयत्न करत असतो. म्हणजे आपल्या बँक खात्यामध्ये एक विशिष्ट रक्कम आहे, त्यात काही येतच नाहीये. म्हणजे पगारातून कुठली येत नाही, व्यवहारातून येत नाही, व्यापारातून येत नाही, त्यात एक विशिष्ट अमाऊंट आहे आणि ती आपण खर्चत राहत राहत गेलो की ते पैसे संपून जातात. म्हणजे आपण म्हणतो ना लग्न जमवताना की यांचं काय म्हणले बरं चाललंय, यांचे फार मस्त फिक्स डिपॉझिट आहेत, पन्नास लाख रुपयाची एफ डी त्यांची बँकेत आहे, व्याजावर जगू शकतील वगैरे वगैरे. होतं काय, शेतीची कामं बंद झालेली असतात, कारण पन्नास लाख रुपये मिळालेले असतात ते शेत सरकारी भूसंपादनाच्या मधून. मग ते पन्नास लाख रुपये दैनंदिन गरजासाठी खर्च करू लागतो आणि एक दिवस असा येतो की पंचवीस लाख रुपये संपून जातात. आता इन्कम बंद आहे, मग इन्कम बंद आहे म्हटल्यावर पन्नास लाख संपून गेले की दारिद्र्य आलं. सुख ही आपण अर्जित केलेल्याची फळं असतात, पण अंतरंगातला बदल ही देवाची कृपा असते. देवाची कृपा काय आहे? देवाची कृपा आहे सतत येत राहणे. हा अंतरंगातला बदल न करता अर्जितावर आपण भागविण्याचा प्रयत्न करतो, ही खरी अडचण आहे. आणि कृपा असेल तर ती अंतरंगात बदल करून व्हायला हवी. हा अंतरंगातला बदलच आपल्याला देवाच्याकडे घेऊन जात असतो, शिवाच्याकडेही हाच घेऊन जातो. म्हणून शिवपुराण कथेला सुरुवात करताना मला तुम्हाला एक सांगायचं आहे की महादेवाच्या पिंडीवर बेल वाहिल्याने सुख मिळतील म्हणून कथा ऐकायची असेल तर ती ऐकू नका. एक लोटा जल वाहिल्याने सुख मिळणार आहेत म्हणजे लेकरू होणार आहे, अजून काय पैसे मिळणार आहेत, लेकरू पास होणार आहे, हे असलं काही नसतं त्याच्यामध्ये. मुळात अंतरंगातला हा बदल आहे की जे मिळतंय ते माझ्या सुखासाठीच आहे. देव प्रतिकूल परिस्थिती आणतोच तो मुळात, म्हणजे शिव प्रतिकूल परिस्थिती आणतात तेच मुळात तुम्हाला सन्मार्गावर नेण्यासाठी. म्हणजे प्रतिकूल परिस्थितीने वास्तवाची जाणीव होते आणि त्यातून आपण बदलत जातो. आपल्या डोक्यात हे येतच नाही. म्हणून शिवपुराण कथा ऐकताना ती सांगितली कोण, कोणाला आणि का हे पहिल्यांदा समजून घेणं आवश्यक आहे. आता उत्तर प्रदेशामध्ये असलेल्या प्रयागराज नावाच्या तीर्थक्षेत्रामध्ये अनेक सत्यव्रती ब्राह्मण, साधू, सत्पुरुष एका विशालकाय यज्ञाचं आयोजन करून ते यज्ञ पार पाडत होते. हा यज्ञ नव्हताच मुळात, हा ज्ञानयज्ञ होता. या ज्ञानयज्ञामध्ये सहभागी झालेली साधू मंडळी आपापल्या ज्ञानाला घेऊन तिथे आली होती आणि ज्ञानाचं आदान प्रदान करत होती. आपल्याकडे जे आहे ते इतरांना द्यायचं, इतरांच्याकडे जे उत्तम आहे ते आपल्याकडे घ्यायचं, असं प्रयागराजच्या संगम तीरावर चालू होतं. गंगा यमुना संस्कृती ज्याला म्हणतो ती हीच. ही गंगा यमुना संस्कृती काय सांगू? गंगा गंगोत्रीपासून वाहत वाहत येते आणि ती प्रयागराज जवळ यमुनेमध्ये यमुनेला आपल्या सामावून घेते. ही गंगा आपल्या तीरावर सगळ्या शैव मंदिराच्या संस्कृतीला घेऊन वाहते. तर यमुना वृंदावनातून येते, मथुरेजवळून येते, ती वैष्णव संस्कृतीला घेऊन येते. एक हरीचा संदेश घेऊन येते, एक हराचा संदेश घेऊन येते. हरिहराचा संदेश घेऊन आलेल्या या दोन पवित्र नद्या प्रयागराज संगमतीरी एकत्र येतात.
प्रयागराज संगम तिरी. हरी आणि हर लक्षात घ्या, भगवा आणि हिरवा नव्हे, हर आणि हरी हा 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 संबंध आहे तो. या गंगा यमुना संस्कृतीच्या जिथे भागीरथी देखील लुप्त झालेली नदी या प्रवाहामध्ये सहभागी होते असं म्हणतात, त्या संगम तीरावर अनेक ऋषीमुनी, सत्यव्रती ब्राह्मण, साधू यांचा संगम झालेला असतो आणि यांचा एक ज्ञानयज्ञ सुरू असतो. हा ज्ञानयज्ञ सुरू असतानाच तिथे भगवान वेदव्यासाचे शिष्य महामुनी सूत येणार आहेत असा निरोप मिळतो. आता महामुनी सूत म्हणजे चक्क वेदव्यासाचे शिष्य, वेदव्यासांच्याकडून ज्यांनी ज्ञान ऐकलं आहे आणि जे इतरांना देत आहेत ते सूत. म्हणजे व्यासांच्या नंतर जर कोणी या सगळ्या पुराणांना, वेदांना, भागवत कथेला ऐकलं असेल, ज्यांच्याकडं पहिल्यांदा आलं असेल ते हे सूत. ते सूत मुनी आपल्या ज्ञानयज्ञात सहभागी होणार आहेत याची कल्पना तिथल्या ऋषीमुनींना मिळाल्यावर त्या प्रयागराज संगमतीरी एक आनंदाचं वातावरण पसरलेलं असतं. अशा वेळी सूतमुनी तिथे येतात. मग सूतमुनींचं स्वागत होतं, आदर सत्कार होतो, वा वा तुम्ही आलात, खूप बरं वाटलं. खरं तर या ज्ञानयज्ञाचं खूप मोठं भाग्यच आहे की आपल्या तोंडून काही ऐकायला मिळेल. सूतमुनीही आनंदात. काय आहे, आपल्याकडच्या गोष्टी द्यायच्यात त्या कुठे द्यायच्यात हे कळलं पाहिजे. हा, ज्याला कुठे द्यायच्यात हे कळतं ना तो खरा ज्ञानी असतो, त्याला कळतं. म्हणजे सत्पात्री ज्ञान ज्याला म्हणतात. पालथ्या घड्यावर पाणी टाकून काय फायदा आहे का? काही उपयोग होत नाही. पालथ्या घड्यावर पाणी टाकून काय फायदा होत नसतो, त्यासाठी घडा उपडा असावा लागतो. म्हणून सूतमुनींनाही आपलं ज्ञान देताना, आपल्याकडच्या गोष्टी सांगताना त्याची इच्छा असणाऱ्यांना द्यावं असं वाटतं. भरपूर पोट गच्च भरलंय, काही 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 खाल्लंय आणि आपण थोडे चांगले पदार्थ, सकस आहार त्या माणसाला देतो, त्याला खावं वाटेल का? नाही. ज्याला आवश्यकता आहे त्याला द्यावं लागेल, ज्याची पात्रता आहे त्याला द्यावं लागेल. नुसती आवश्यकता नाही, पात्रता पण असणं आवश्यक आहे, त्याला द्यावं लागेल. सूतमुनींना हे कळलं होतं की आपल्याकडे आता जी लोक जमली आहेत प्रयागराजच्या संगम क्षेत्रावरती ते सत्पात्री श्रोते आहेत. ते ऐकतील, लक्षात ठेवतील, अनुकरण करतील आणि जगाला सांगतील. म्हणजे ऐकतील, जगाला सांगतील असं नव्हे, ऐकतील, अनुकरण करतील आणि मग जगाला सांगतील. कारण सत्य हे प्रत्यक्ष कसोटीवर घातलं पाहिजे. ते सत्य आहे हे जगाला समजण्यासाठी त्याचा अनुभव आपल्याकडे आला पाहिजे. आधी सांगितलं ना, अनुभव येथे व्हावा शिष्टाचार, न चलती चार आम्हा पुढे. निवडी वेगळे क्षीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगाळली. हे लक्षात आलं पाहिजे आपल्या.
ज्याला हे ज्ञान घेण्याची, त्यानुसार आचरण करण्याची सवय आहे, ते सगळे या ज्ञानासाठी पात्र आहेत हे सूतांच्या लक्षात आलं होतं. आणि म्हणून सूतांनी त्यांना सांगितलं की मलाही खूप बरं वाटलं तुमच्या सगळ्यांशी भेटून, आपल्यालाही बोलताना आनंद होईल, मजा वाटेल. मग ऋषीमुनींनी सूतांना विनंती केली, मुनिवर, आपण प्रत्यक्ष भगवान वेदव्यासांच्या मुखातून अनेक कथा ऐकलेल्या आहेत, अनेक कथा सांगितलेल्या आहेत. आम्हीही वेगवेगळ्या मुनींच्या तोंडून या कथा ऐकत आलो आहोत. पण गंमत अशी आहे की आमच्या च्या कानांची तृप्ती काही होत नाही आहे. कसं असतं ना, चांगलं मिळत गेलं की वा वा, अजून ऐकावं अजून ऐकावं असं वाटत राहतं. एखाद्या गवयानं सुरेल सुरावट छेडावी आणि ती संपूच नाही असं वाटत असतं. कान तृप्त नाही होत. एखादी छानसं दृश्य डोळ्यासमोर असावं आणि ते कधी डोळ्याच्या बाजूला होऊ नये असं वाटतं. तृप्तीच होत नाही मनाची. लाचावले मन लागिलेसी गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले, अशी अवस्था येते. कधी येते ती अवस्था? दृष्टी पुढे राही ऐसाची तू देवा, जो मी तुझं पाहे पांडुरंगा, असं असलं की ते होतं. हे सगळे मुनी सांगतायत की देवा, हे सगळं व्यासांच्याकडून ऐकल्यावरती आमची तृप्ती काही होत नाहीये, मन काही भरून येत नाहीये, असं वाटत नाहीये की आम्ही थांबलं पाहिजे, बस आता कळालं सगळं, असं वाटत नाहीये. सुतांनाही हेच म्हणायचं होतं की अरे माझी अवस्था तीच आहे, दुसरं काय सांगू. वेदव्यासांनी मला एवढं सगळं ज्ञान दिल्यानंतर सुद्धा, एवढं सगळं ज्ञान दिल्यानंतर सुद्धा मीही त्याच अवस्थेमध्ये आहे, मी तरी कुठे तृप्त आहे. आणि ही तृप्ती मिळत नाही आहे म्हणून तर तृप्तीसोबत शांती शोधण्यासाठी मी असा फिरतोय. माझ्याकडं असलेलं ज्ञान इतरांना द्यावं, त्यांच्याकडून ते जगात पसरवावं, त्यांच्याकडून ते सगळ्यांच्याकडे जावं, यासाठी तर मी फिरतोय, यासाठी तर मी फिरतोय. सुतांनी असं सांगितल्यानंतर ऋषींनाही आनंद झाला. त्यांना वाटलं की चला आता खूप काही छान ऐकायला मिळणार आहे. पण खूप काही छान ऐकायला मिळणार आहे तर त्यांना सांगायची इच्छा झाली पाहिजे, ठीक आहे नाही? म्हणजे कलाकार सुद्धा गाणं केव्हा छान गातो? टाळ्या मिळतील तेव्हा. खूप टाळ्या पडल्या, वा वा असा आवाज प्रेक्षकांच्या मधून निघाला की कलाकार सुद्धा छान गाणं गाऊ लागतो. वाह उस्ताद वाह असं म्हटल्यावर तबलजींची बोटं तबल्यावर अगदी सराईतपणे फिरू लागतात आणि छान नाद कानावर पडतो.
सांगणाऱ्याला ऐकणाराही तेवढाच पात्र असेल आणि तो दाद देत असेल तर सांगण्यात मजा येते. यांना ते माहित होतं ऋषींना. त्यांनी सुतांना सांगितलं की व्यासांच्या तोंडून आपण ऐकलंय म्हटल्यावर तर ते अस्सल बावन कशी सोनच असणार आहे. त्यामुळं ही जी काही देवाची कथा आहे, जे काही तुम्ही सांगता ते आम्हाला सांगावं. आणि मन अधीर झालेलं मन, अतृप्त असलेलं मन, काहीतरी शोधामध्ये असलेलं मन शांत करण्यासाठी काय बरं केलं पाहिजे हे जरा आम्हाला सांगा. आणि एवढंच नाही सूत महोदय, या पृथ्वी तलावरच्या लोकांची अवस्था मोठी बिकट होत चालली आहे, वाईट होत चालली आहे आणि ती अवस्था सुधारण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. काय होतीये ती बिकट अवस्था, काय असताय, काय ऋषी सांगतायत सूतांना, सूत त्यावर काय बोलतायत आणि काय सांगणार आहेत नेमकं ते ऐकूया पुढच्या भागामध्ये. हर हर महादेव.